आता आज वेगळ्या कोणत्या तरी दिशेने निघाला आहे. याच्यात म्हातारी फार शहाणी आहे, मुरब्बी आहे, चार पावसाळे खाल्लेत, तिला थांबवली पाहिजे. ए मावशी थांबा ग,
लेंग्या भला रे चांग्या भले.
कुठली पालखी घेऊन निघालीस?
आता तुला काय करा, देवाला घालूय
हा देवाला निघालात?
शिवबिरूचं चांग भले.
ए मरगो आहे, लय शहाणपणा बोलतीस का?
काय रे
हा कुठल्या शगू बिरून काढलेस तू?
मकायचं चांग भले.
बरंच महाकवाय लावलंय, शुभ काय चालवलंय
अरे आम्ही देवाची नाव घ्यायचं, आता तुला काय घेणं आहे?
देवाला?
होय,
पण ठीक आहे, देवाला तुम्ही घेऊन काय काय निघाला
हा देवाला काय जाते? किती आहे, किती दिवसाला शान आहे?
का ग?
देवाला काय घेऊन जाते ते?
काय
आज नारळ नैवेद्य, दही दूध आहे, कापूर आहे, मेणबत्ती आहे, केळ आहे ती.
बर
हा
सगळं घेऊन निघाला, ते नाशिवंत घेऊन निघाला, शाश्वत काय घेऊन निघाला ते सांगा.
नाशवंत म्हणजे हा मग शाश्वत काय नाही जात, आम्हाला सांग की मग घेऊन जाते.
म्हातारे, शाश्वत हे आहे, वाऱ्यानं उडून जात नाही, पाण्यात बुडत नाही आणि अग्नीत जळत नाही, अशी शाश्वत भक्ती जे पाहिजे ती देवाला आवडते.
हा
ते नारळ काय काय तुम्ही नैवेद्य घेऊन निघालात, फुलं, पाण्याचा थेंब देखील देव मागत नाही आणि तुम्ही देवाला काय ते घेऊन निघालात.
हा देव मागत नाही, पण आमची सरकार मी म्हणून घेऊन जातोय.
म्हातारे, अंगाला लावणी राख, डोळे झाकून करते पाप, या भक्तीचं काय घेऊन बसलीस तू?
हा हम्म
भक्ती अशी करायची नाही.
हे हे बघतो
बर ठीक आहे, कोणत्या देवाला निघालात तुम्ही?
आमचा आवडता देव श्रीकृष्ण.
काय म्हटलीस?
श्रीकृष्ण.
वेदांनाही अंत नाही, अठरा पुराण शाही शास्त्र यांना देखील कधी अंत लागला नाही त्या देवाचा, त्या देवाला तुम्ही निघाला.
होय
ठीक आहे, मग तो देव कुठे तुम्हाला मिळेल?
हो, आतापर्यंत आम्ही देवाची सेवा केली, देवाची भक्ती केली, रोज देवाला जातोय.
बर
आता मला जवळजवळ ऐंशी वर्ष आहे, पण देव अजून काय भेटला नाही मला, तरी पण मी भक्ती सोडली नाही.
बर, भक्ती सोडली नाही,
काय भेटत म्हणून मी देव उरावरच घेऊन फिरते, की असं असेल तसं असेल फिरते, केव्हा भेटेल तेव्हा भेटेल.
देव उराव घेऊन फिरतीयस. देव उराव घेऊन फिरणं याचा अर्थ मला सांग.
देव उरावर घेऊन नाही, देवाला फुटा माझ्या गळ्यात.
म्हातारे, अगं देवाचे फोटो जर छातीवर लावून माणसाने फिरले असते तर देव त्यांना ताबडतोब भेटला असता.
हा नाही भेटला, नाही भेटला.
जंगलात, अरण्यात, हिमालयात हाडाची काळं आहे तसा देह त्या ठिकाणी राहिला, परंतु देव त्यांना भेटला नाही. मग तुम्ही चालती बोलती संसारी माणसं, तुम्हाला देव कसा भेटेल?
मग तू एवढा आम्हाला सांगतोय, तू कोण आहेस म्हणायचं?
शाबास, मी कोण आहे या ठिकाणी तुम्हाला का अडवलं?
हा कोण तू? कशाबद्दल तुला दही पाहिजे का दूध पाहिजे का माझं ताक पीत तूच?
नको तुझं मला काही.
राहू दे मग.
म्हातारे, मी कोण आहे तुम्हाला एवढं का सांगतो?
काय सांगतोयस?
तुम्ही ज्या देवाला शोधण्यासाठी निघालात, ज्या देवाला भेटण्यासाठी निघालात, तोच देव श्रीकृष्ण परमात्मा तुमच्या समोर उभा आहे.
हा काय सांगतोय तुला?
हो,
मगापासून सांगतोय ना मी कृष्ण आहे म्हणून.
काय झालं?
तुला किती वाईट अंगात बोलली मी तुला.
काय झालं काय?
आपण सांगाय मी कृष्ण आहे म्हणून.
अगं आहे ना, सांगतोय मी.
आपण कृष्ण म्हणता.
हो.
या महिन्यात आंघोळ केली आहेस का? हे तुझ्या आईचा देव तुझा बोला लागून लांब बसवा चाललाय.
आंघोळ आणि आंघोळीचा माझा काय संबंध आहे?
कृष्ण आहे मग तुला लाज वाटते का कृष्ण म्हणायला?
का काय ग, काय झालं?
आम्ही काय कृष्ण पाहिला नाही.
म्हणजे तुम्ही कृष्ण पाहिलात?
अंगा खांद्यावर आम्ही त्याला खेळवलाय आणि कृष्णा लहानपणी मी त्याला दूध पाजलं या.
वा, काय म्हणतेस?
हो, आणि तू म्हणतोय कृष्ण मी त्याला ओळखत नाही हे.
हे बघ मावशे, मी दूध पिलेलं आठवत नाही तुला, तर दूध पिलेलं आठवत नाही.
हा कसं भारतात
हा, आता मला आठवता मी दूध कुणाच पिलोय ते.
तू कोणाच प्यालास?
वयाची सहा महिने असताना मी पुतना मावशीचं दूध पिलोय ते माझ्या लक्षात पूर्ण आहे, पण तू तुझं दूध पिलेलं माझ्या लक्षात नाही.
माझं दूध प्यायला तुला आठवत नाही.
नाही ग.
काय सांग तुला, ज्यावेळी मी भिताडाला धरून मुतत होते तेव्हा तू पेत होतास की.
का
काय
तो तुझा मूत पित होतो का?
अरे लहानपणी तुझ्या आईला तू पेतला होतास का?
हा, माझ्या आईला मी पेत होतो.
बर काय कृष्ण
म्हातारे, मी खरोखरच श्रीकृष्ण परमात्मा आहे.
कृष्ण आहे.
हो.
कृष्णाचं काय सामान आहे का तुझ्यावर?
कसं सामान पाहिजे?
तुझ्याकडे कसं सामान आहे?
अगं मी चतुर्भुज आहे, शंख चक्र पद्म त्रिशूळ हाती तो श्रीकृष्ण परमात्मा तुमच्या समोर उभा आहे.
हा कायम त्रिशूळ तुझ्या हाती असतोय का?
हो.
ते नको, आम्ही आंबलोय त्याला.
का ग, काय पाहिजे?
नवत्राचं काय सामान आहे तुझ्याकडे? ते सप्तसुराची बासरी खाली कमांडो लमकालते ती.
आहे आहे, पण ती तुला दिसणार नाही.
का दिसणार?
तुझी भक्ती अपुरी पडते म्हणून माझी बासरी तुला दिसणार नाही.
दिसणार नाही.
नाही.
काळी पडली मार खाऊन न वाजून वाजून काळी पडल्या का?
काय मार खाऊ? अगं तुला दिसणारच नाही ती.
दिसणार नाही का? दिसत नाही
भक्ती तुझी अपुरी आहे.
आपण त्यामुळे दिसत नाही.
हो.
पण तुझी बासरी किती बोकाची मला सांग.
म्हातारे, माझी बासरी दहा भोकाची.
हा दहा बोकाची.
हा.
तुझ्या हाताची बोट किती?
अगं वेळेत आहे
वाजवत होतास किती बोटानं सांग की.
सात बोटानी.
हा मग राहिलेली बोकं धाव की. तू कृष्ण म्हणतोय बोकं धाव.
ठीक आहे, मी सात बोटांनी वाजवत होतो मुरली, आणि माझ्या मुरली तर दहा भोक आहे.
हा हा धाव.
मग ती दहा भोक तू मोज, मी दाखवतो.
हा हा दाखव.
हे किती?
दोन चार सहा सात या कनी या रे.
हे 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 बाकीचे कुठं आहेत बघ की. म्हातारे, योग्य बोललीस, योग्य आहे.
हा हा
ही नऊ छिद्र माझ्या मुरलीचे आहेत आणि दहावं जे छिद्र आहे ते गुप्त आहे, ते या ठिकाणी आहे.
ते कुठं आहे? ते कवा दिसत?
गुरु केल्याशिवाय ते दहावं भोक उघडत नाही.
हो बया, रानात गुरामाग भाग दिसतंय रे.
गुरामाग नाही, आई वडील जन्म देतात आणि संपूर्ण देहाचं सार्थक करून देत असतो तो गुरु.
हा हा
गुरु केल्याशिवाय ते दहावं छिद्र उघड होत नाही.
जा बाबा, तुझी काय ओळख पटत नाही, पण तुझी माहिती सांग, मग तू कोण आहे ते आम्हाला नेमकं कळ.
बर, असं म्हणतेस का?
हा
मग ठीक आहे, मी माझ्या अवतारांची माहिती तुला सांगतो.
सांग सांग.
मी कधीच आहे, कोण कसं आहे ते.
बर तुला बा तुला काढला कवा, तुला इकडं पाठवला कवा ते सांग.
मला पाठवावं लागत नाही.
ना.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
आईला पहिलं देव ग्रॅज्युएट होतं काय?
कशाबद्दल म्हणतेस तू
जातो आम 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 म्हणतोय ते सांगतो. आम्ही भोळ्या बायका, आम्हाला कळतं बी रे.
म्हातारे?
हा
ही संस्कृत भाषा आहे, देवाची भाषा आहे.
हा?
ज्या ज्या वेळेस या पृथ्वी तलावरती धर्माचा अधर्म होत असतो त्या त्या वेळेस मी या पृथ्वी तलावरती जन्म घेत असतो. या श्लोकाचा अर्थ असा आहे.
अरे आम्ही गवळ्याच्या बायका, भोळ्या बायका आहे ना, आम्हाला तसलं कशा सांगत बसलाय?
हा,
आम्हाला तुझी माहिती सांगतो कोण आहे तू, कोणच्या अवलादीच आहे ते सांग. नाही कोणत्या माहिती
कोणच्या औरतचा
तो कोणत्या भागात आला ते सांगतो कृष्ण.
लीला?
हा
ए लीला, इकडे ग, ह्यो कोणच्या औरतीचा आहे बघ.
हा, सांग सांग तुझी माहिती सांग.
पहिल्या माझ्या अवतारी शंकासुरास मारला आणि
अरे पोटा पाय दे माझ्या गुन्ह्या बाळा.
यायची नालायक, तुझ्या कुठल्या गुन्ह्या बाळा म्हणतेस? काय म्हणतेस तू?
त्यामध्ये नंदबाई घेऊन आलास काय?
अगं ते नाही, मी माझ्या अवतारांची तुला माहिती सांगतोय, ऐक.
नाही ना. हा सांग सांग, अवतार नाही सांगतो मी.
हा, पहिल्या माझ्या अवतारी शंकासुरास मारला.
हा नाही.
म्हातारे, देवांचे वेद घेऊन शंकासूर पळून गेला.
हो बर,
तो जंगलात नाही गेला, तर तो समुद्रात जाऊन लपला शंकासूर.
कुठे गेला? काय सांगतोस काय? समुद्रात जाऊन लपला आणि मग तो कसं काय कसं गावायचा?
हा म्हातारे, आणि त्या शंकासुराला शोधण्यासाठी मी कोणता अवतार धारण केला?
कोणता होता
पहिल्या माझ्या अवतारी शंकासुरास मारला आणि दुसऱ्या कुरुम अवतारी सर्व सृष्टीचा भार पाठीवर तारला. तिसऱ्या वरा अवतारी नरकासुरास ताणून ताणून धरला आणि चौथ्या नरसिंह अवतारी हिरण्यकश्यपास मांडीवर धरून चरा चरा चिरला. पाचव्या वामन अवतारी
देवा? काय कोणती कामगिरी केली हा?
हो हो
कुणाला मांडे घेऊन चरा चरा शिरला, कुणाला ताणून ताणून धरला, सर्व पृथ्वीचा भार पाठीवर ताणला.
चरा चरा चिरला, धरला, पाठीवर टाकला.
किती ताकद म्हणायची.
अफाट ताकद. माझ्या ताकदीची कुणाला मर्यादा माहीत नाही.
गरिबाचे एक काम कर, एकच काम आहे.
बोल,
तमाशवाले जरा अवघडले ते
अगं बोल. भक्ताची भक्ताची कामं करणार माझं माझं काम आहे.
बिगारे आमच्यातले पळून गेले ते पाय पेट्या उचला आमच्यात एक महिनाभर राहतोच का?
बर मग आयची नालायक तुझ्या, म्हणजे मी बोजा उचलायच्या कामात आहे का मी?
हा कुणाला पाठीवर धरून चार चार चिरला, मांडे घेऊन सर्व पृथ्वीचा भार पाठीवर ताणला. मी तमाशाची पेटी सर फेकतील की आधी. हा हा
म्हातारे, हे द्वापार युगात तुला सांगतोय मी.
त्यावेळी तू सांगतो
मी ज्या ज्या वेळेस अवतार घेतले त्या त्या वेळेस सांगतोय.
मी म्हणलं आता सांगतोस काय?
आणि पाचव्या वामन अवतारी बळी पाताळी घालून उद्धारीला, बळी घालून या पाताळी.
बळी घालून या
त्याची पाहून भक्ती भोळी,
त्याची पाहून भक्ती भोळी,
उभा राहिलो दरवाजा जवळी,
उभा राहिलो दरवाजा जवळी.
तळ तळ कापू लागली तेव्हा ती धरली. मी आलो या अवतार धरुणी, माझा दान धर्म आहे तुला, माझा दान धर्म आहे तुला, करू खुणा देतो आम्ही सर्व गावी, मुळचा आहे राणा माझ्या गावी, मुळचा आहे राणा.
देवा
मी अशी कामं केली
आयला खरं की आणि किती मोठे काम केलं.
म्हातारे.
थोडी थोडी माहिती तुझी पटायला लागली. हा, अजून काय केलं?
ऐक, मी सातव्या अवतारात कोण होतो
हा, त्या तर कोण होतास?
म्हातारे? प्रभू रामचंद्र मी सातव्या अवतारात होतो. आणि प्रभू रामचंद्र सातव्या अवतारात माझी फार मोठी भक्ती ज्याची होती माझ्यावरती, तो हनुमान.
अरे बाबा, आम्ही होतो म्हणून तू जगलायस.
हा, कसं झालं?
हो नाही, तुम्ही तुझा बी आऊट होतास तुम्ही.
कसं, कशाबद्दल म्हणतेस तू?
अरे तुझ्या मामानं पहिला सात तुझ्या भावांचा वध केला, तुला बी महाराज होता, पण तुझ्या आईवडिलांनी आमच्याकडे आणून ठेवला, आम्ही तुझा लहानपणी सांभाळ केला आणि आता आमच्यावर वर टांगली कर तुझी.
बरोबर बरोबर. हा म्हातारे, काय बोलतेस तू?
हा काय
अगं तुला मी सातव्या अवतारातली खून सांगत होतो आणि तू काहीतरी वेगळंच सांगतेस तू.
हम्म, ते हा, काय काय
म्हातारे, सातव्या अवतारात कुंभकर्ण मरत नव्हता, कुंभकर्णा मृत्यू नव्हता.
हा काय सांगतो?
त्यावेळेस काय केलं मी? त्यावेळेस काय केलं?
हा
हनुमंताला विचारलं मी, कुंभकर्ण मरेना कसा?
हा हा
आणि त्यावेळेस कुंभकर्ण गेला आणि कुंभकर्ण गेला आणि एका व्यक्तीला जाऊन विचारलं, म्हणजे कुंभकर्णाचं मरण कसं आहे?
बर.
त्यावेळेस त्या व्यक्तीने सांगितलं, शत्रूनं कुंभकर्णाला पाठ दाखवली की तो माणूस ताबडतोब त्या ठिकाणी मरणार, म्हणजे कुंभकर्णाला मरणार.
हा, अशा तुला कधी पाठ दावायची नसते.
शत्रूला पाठ दाख त्याला पाहिली की तो मरणार होता, असा त्याला शाप होता.
अरे बापरे.
मग म्हातारे, मी ज्या वेळेस बाण सोडत होतो त्यावेळेस जांबवंती आली आणि माझ्या मागं ती काय करायला लागली, गुदगुले करायला लागली.
हा हम्म भान सोडता ना.
बाण सोडताना गुदगुले करायला लागली. त्यावेळेस मी रागानं तिच्याकडे असं गेलं, असं पाहिल्याबरोबर माझी पाठ कुंभकर्णानं पाहिली आणि त्याच ठिकाणी खलास झाला आणि परत बाण मारणार त्यावेळेस कुंभकर्ण मरण पावला होता.
हा हा
त्यावेळेस मी हनुमंताला सांगितलं, हनुमंता, किती मोठा शूर आहेस तू.
हा.
मी माघारी फिरेपर्यंत तू कुंभकर्णाला ठार केलंस. म्हणजे भगवंता, मी नाही खलास केलं, तुम्हीच केलं. ते कसं?
ते कसं?
तर त्यावेळेस मला हनुमंताने सांगितलं, प्रभू रामचंद्रा, ज्यावेळेस तुमची पाठ कुंभकर्णानं पाहिली त्यावेळेस तो गतप्राण झाला आणि त्यावेळेस माझा अवतार त्यावेळेस सर्वश्रेष्ठ झाला.
बरोबर आहे.
आठवा अवतार श्रीकृष्ण परमात्मा मी धरला.
बरं, अजून?
आणि पाचव्या वामन अवतारी बळी पाताळ घालून अवतारीला आणि सहाव्या परशुराम अवतारी सर्व सृष्टीचा भार, सहाव्या सहाव्या परशुराम अवतारी सृष्टीवर क्षत्रिय क्षत्रियांचा गर्व हरण केला. सातव्या प्रभू रामचंद्र अवतार कंठी रावण लंकेत जाऊन मारला आणि आठवा श्रीकृष्ण अवतार गोकुळात राधिकेसाठी मी धरला.
आज नवव्या अवतारी येऊन तमाशात शिरला.
आलो कंसासुर माराया,
आणि कंसासुर मारला.
बाळ रावणाची रक्षा कराया,
आणि रावणाची रक्षा कराया.
जग दुर्योधनाची गमाने मी फोडून टाके आहे.
आ.
शंभर कौरवाची मुंडी रानामध्ये कापी, मी गप्पाची पांडवाची घोडी रानामध्ये हाकी. म्हणे पठ्ठे बापुराव कवी, म्हणे पठ्ठे बापुराव कवी, करतो आता नवी जिंकलो आम्ही फायदा कमी, गोकुळाचा आहे राजा. तुम्हावरी हुकूम आहे माझा ग, गोकुळाचा आहे राजा.
म्हातारे, मी आठ अवतार धारण केले आणि आठव्या अवतारात कुणा कुणाला मारलं ते तू ऐकलंस ना?
काय ग मावशी?
मग मी श्रीकृष्ण आहे की दुसरा कोण आहे याची तुला प्रचिती आली?
काय देवा, प्रत्यक्षात तू देव आहे.
बोला. बर.
तुझ्या दर्शन आम्ही प्रसन्न झालो.
बर.
हा.
हा.
खरंय, तू पण लय दिवसात आम्हाला तोंड दाखवलं.
म्हातारे, श्रीकृष्ण श्रीकृष्ण म्हणजे काय आणि कृष्ण म्हणजे काय?
त्यामुळे हा.
श्रीकृष्ण म्हणजे काय आणि श्रीकृष्ण म्हणजे काय आणि कृष्ण म्हणजे काय या दोन शब्दाचा अर्थ कळत असेल तर भक्ती करणं व्यर्थ आहे.
बरोबर आहे.
कृष्ण म्हणजे काय?
कृष्ण म्हणजे काय?
कृष्ण म्हणजे काळ, कृष्ण म्हणजे काळ आणि श्रीकृष्ण म्हणजे सर्वोच्च सुख. ज्या भक्ताला सर्वोच्च सुख हवं असेल त्याला श्रीकृष्ण श्रीकृष्णाचा मंत्र जपायचा.
काय भाऊ, तू देव आहेस, आम्ही तुला ओळखलं आहे.
ठीक आहे.
पुढे प्रत्यक्षात देव भेटला, दर्शन घ्या.
हा?
घ्या.